अहमदनगर शहरात नेमकं चाललंय तरी काय? पोलीस नेमकं काय करताय? पोलिसांचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अहमदनगरमध्ये गेल्या काही दिवसांपासून खून, प्राणघातक हल्ले आणि लुटमार यासह विविध गुन्हे घडत आहे. त्यामुळे अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला करतायत तरी काय, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. त्याच अनुषंगाने गेल्या हप्त्यात संगमनेर येथील मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेले आव्हाड त्यांच्या देखभालीसाठी त्यांची पत्नी या ठिकाणी मुक्कामाला असताना 4 तोळे वजनाची सोन्याची पोत चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली होती. त्याबाबत संगमनेर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. परंतु हप्ता उलटून गेला तरी अद्याप संगमनेर पोलिसांना चोरट्याचा तपास लागलेला नाही. म्हणून तक्रारदार महिलेने संगमनेर पोलिसांवर नाराजी व्यक्त केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, संगमनेर.